वा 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 मंडळी, माऊलीच्या काळ्या मसाल्यात खरंच जादू आहे. मंडळी, माऊलीच्या काळा मसाला तिकडे मस्त असं माऊलीचा काळा मसाला स्पेशल रस्सा, चिकनचा रस्सा बनवलेला आहे. पापुद्राले बाजरीची भाकरी इकडे. इकडे मस्त आपल्याला कांदा, लिंबू आणि टोमॅटो दिलेला आहे. सोबत इकडे माऊली स्पेशल काळा चिकन काळा सुक्का पण दिलेला आहे. इकडे मंडळी पितळ्याच्या भांड्यामध्ये, तांब्यामध्ये पाणी आणि एवढा सुंदर निसर्गरम्य परिसर, तुफान हे फक्त लकी माणसाच्या आयुष्यामध्ये येतं. सहन होत नाही मंडळी. ट्राय करून तो ट्राय ट्राय करतो मंडळी. तुम्ही पाहू शकता मस्त असं दिलं पण किती पद्धतशीर आणि काळ्या मातीत खाण्याची मजा काहीतरी औरच. पहिल्यांदा मंडळी त्याच्यामध्ये मस्त असं लिंबू पिळूया. काय ते रस्सा आणि काय ते तरी आणि तो काळेपणा. सावजी मसाला पण मागं टाकेल मंडळी. आणि इकडे तुम्ही पाहू शकता मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये चुरून देतात, पण चुरण्याची पद्धत ही गावाकडूनच आलेली आहे. घरांगडेपणामध्येच खरी चव असते मंडळी. हा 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 हा, वा वा मंडळी, ट्राय करूया. आणि हात पाहू शकता की लाल लाल झालेला आहे. वा,
किटली वगैरे चालणार नाही आणि मसाला पण चालणार नाही.
काय दिसतंय.
मोकळं ठेवूच नको आता, लगेच पिशवीतच टाक. आणि पाण्याचं जार तेवढा इकडे द्यायला लावायचं.
चिकन सुका खा. चिकन सुक्का पण काळ्या कलरचा.
पाणी न वापरता.
मग तो चिकन सुक्का पाणी न वापरता केलेला आहे. सुपर. तुम्हाला मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये पण चव येणार नाही. पण काय असते, ह्याची तुलना मी कोणत्या हॉटेलची करू शकत नाही, कारण हे लाजवाब आहे. चव पण, नेचर पण.
म्हणता येतं पहिला अंग तो टाक सगळं. किटली मांडू एका साईडला, म्हणजे किटली हलणार नाही.